नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा प्रचार सांगली लोकसभा मतदारसंघात जोरदार सुरू आहे. संजय काकांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. त्यांनी मिरज मतदारसंघाचा दौरा केला आहे. तसेच त्यांच्या पत्नी ज्योतिकाकी पाटील व त्यांची कन्या वैष्णवी दिदी पाटील यांनी नुकतीच एरंडोलीला भेट दिली होती. पालकमंत्री सुरेश खाडे यांनी संजय काकांसाठी मिरज मतदारसंघ पिंजून काढला आहे. एरंडोलीचे माजी उपसरपंच महेश मोरे यांना संजय काका पाटील आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांचे विश्वासू समजले जाते. एरंडोलीचे ग्रामदैवत जान्हवी देवीच्या मंदिरात एरंडोलीतील नागरिकांनी महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फोडला. यावेळी गावातून फिरून नागरिकांना संजय काका पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले गेले. मोरे हे एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात भाजपचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून काम करतात. पक्ष रुजवण्याचे व योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे त्यांनी आजपर्यंत काम केले आहे. यावेळी संजय काकांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी एरंडोलीमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sunil Patil, 7 Star News, Miraj.